आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे नाद करायचा नाही औंदा, आला दहा थरांचा गोविंदा.
पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपची मानाची दहीहंडी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. मिरजकरांची मानाची दहीहंडी सर्वात मोठी. भाजपच्या भव्य दहीहंडीचे आयोजन पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपकडून मिरजेत करण्यात आले आहे. याची जय्यत तयारी पूर्णत्वास येत असून या दहीहंडी कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. या दहीहंडी कार्यक्रमास ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी, laser show, Mumbai dance group यांचा डान्स परफॉर्मन्स होणार आहे. शिवाय या दहीहंडी कार्यक्रमासाठी सिने तारकांची उपस्थितीही असणार आहे. बाळूमामा फेम सुनील पुसावळे, घरोघरी मातीच्या चुली आणि रंग माझा वेगळा fame Reshma Shinde, dance India dance fame Rutuja Junnarkar, प्रसिद्ध निवेदिका दीप्ती हलवाई यांची प्रमुख उपस्थिती या दहीहंडी कार्यक्रमासाठी असणार आहे. सदरची दहीहंडीचा कार्यक्रम उद्या शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मिरज हायस्कूल मिरजच्या पटांगणावर होणार असून मोठ्या संख्येने दहीहंडीचा लाभ घ्यावा असे आवाहन भाजप पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. युवा नेते सुशांतदादा खाडे युवा मंचकडून दहीहंडी कार्यक्रम पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना उत्तम बसण्याची सोय सुद्धा करण्यात आली आहे. यावेळी भाजपचे पदाधिकारी जयगोंड कोरे, बाबासाहेब आळतेकर, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, उमेश हारगे, रविभाऊ मोरे, सुनील कबाडे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे माननीय कामगार मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी मिरज हायस्कूल मिरज जवाहर चौक येथे सायंकाळी पाच वाजता आयोजित केलेली आहे. या दहीहंडीला मराठी कलाकार सुमित पुसावळे तसेच रेश्मा शिंदे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तसेच डी जे लेजर शो याच्या उपस्थितीत शनिवार दिनांक एकतीस रोजी सायंकाळी पाच वाजता अ, सगळ्यांनी उपस्थित राहावे ही विनंती करतो.
नमस्कार मिरजकर, मी अभिनेता सुमित पुसावळे. मी येतोय तुमच्या गावात. भारतीय जनता पार्टी आयोजित आणि महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तसेच आपल्या सांगली जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मिरजकरांच्या मानाच्या भव्य दहीहंडीसाठी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वार शनिवार सायंकाळी ठीक सात वाजता मी येतोय मिरज हायस्कूल मिरज येथे.
या कार्यक्रमाला मला आमंत्रित केले त्याबद्दल युवा नेते सुशांत खाडे साहेब तसेच भाजप मिरज विधानसभा सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सर्वांचे मनापासून आभार.
नमस्कार, मी अभिनेत्री ऋतुजा सुंदरकर. मी येते तुमच्या गावाला भारतीय जनता पार्टी आयोजित आणि महाराष्ट्राचे कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे आपले लाडके पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित मिरजकरांच्या भव्य दहीहंडीसाठी, जी होणार आहे एकतीस ऑगस्टला, वार शनिवार, मिरज हायस्कूल मिरज येथे. मला आमंत्रित केले आहे युवा नेते सुशांत खाडे आणि भाजप मिरज विधानसभा सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते. मी तर नक्की येत आहे, तुम्ही सर्व गोपाळ भक्तांनी नक्की या. तर मग भेटूयात लवकरच.